बिनकामाचं सरकार जाऊ द्या, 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 आता वंचित येऊ द्या.
मावळ तेहतीस लोकसभा दोन हजार चोवीस चे इलेक्शन सोमवार दिनांक तेरा मे दोन हजार चोवीस रोजी
बिनकामाचं सरकार जाऊ द्या, आता वंचित द्या.
या मावळमध्ये होणार आहे आणि त्यानुसार आमच्या वंचित बहुजन आघाडीच्या अधिकृत उमेदवार सन्माननीय माधवीताई जोशी यांचं चिन्ह आहे रिक्षा रिक्षा रिक्षा. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली आणि आमच्या रेखाताई ठाकूर प्रदेशाध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली पनवेल महानगरामध्ये सन्माननीय आमचे प्रवक्ते आणि रायगडचे प्रभारी तेलंग साहेब यांच्या आदेशानुसार पनवेल महानगरामध्ये आमच्या पनवेल महानगराचे संपूर्ण टीम व पनवेल शहराची टीम श्रद्धेय या ठिकाणी आमच्यासोबत उपस्थित असणारे बाळासाहेब घरत साहेब हे या पनवेल शहराचे अध्यक्ष आहेत.
मोठं संकट देशावर, कोरोनाचा लई हो आणली मोठं संकट देशावर, हो कहर,
त्यानंतर आमचे अविनाशजी आडगळे साहेब पनवेल शहराचे महासचिव आहेत आणि त्यांची सर्व टीम या ठिकाणी पनवेल शहरामध्ये आम्ही उपस्थित झालो आणि त्यांच्या ठिक यांच्यासोबत आज कॉर्नर मीटिंग या ठिकाणी झालेली आहे.
बोल माझा हा बोल माझा हा
त्या कॉर्नर मीटिंगचा उद्देश आणि सूचना त्यांना काही के-, करण्यात आलेल्या होत्या.
हा बोल माझा हा ध्यानात राहू
ये-, येणाऱ्या ते तेरा तारखेला आम्हाला वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला बहुमताने प्रचंड मताने निवडून आणण्यासाठी आम्ही या ठिकाणी ही नियोजित बैठक आम्ही या ठिकाणी आज घेतलेली आहे. त्या कॉर्नर मीटिंगचा उद्देश या ठिकाणची बूथ बांधणी, या ठिकाणची पुलिंग बूथ एजंट हे सर्व आम्हाला या ठिकाणी निवड करायचे होते आणि त्या अनुसाराने या ठिकाणी आम्ही पनवेलच्या शहर कार्यकारिणीसोबत बैठक केली. त्यांचे बूथ किती आहेत, त्यांचे पुलिंग एजंट कोण असतील आणि आमच्याकडे काय साहित्य कमी आहे त्याच्यावरती साधक बाधक चर्चा झालेली आहे. आणि त्यानुसार आम्ही सर्व या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकारिणी, शहर कार्यकारिणी आणि काही कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित राहिलेत आणि त्यांना आम्ही या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या आमच्या माधवीताईंना रिक्षा या चिन्हावरती भरघोस मताने आपल्याला निवडून आणण्यासाठी सर्वांना आवाहन केलेलं आहे. आणि उद्या त्यांनी ठरवल्या पद्धतीनं या, अ, वाड्या वस्तींमध्ये, सोसायट्यांमध्ये त्यांनी प्रत्यक्ष जाऊन आपले लिफलेट असतील, हँडबिल असतील, पॉम्पलेट असतील, माता भगिनींना विनंती करायची आहे आणि त्यांचं जे पॉम्पलेट, आपलं जे पॉम्पलेट आहे ते त्या सोसायटीमध्ये त्या दरवाजापर्यंत गेलं पाहिजे, त्यांच्या घरात गेलं पाहिजे, ज्याच्यावर आपलं स-, रिक्षाचं चिन्ह आहे. आणि म्हणून ही बैठक झाली या ठिकाणी आज संपन्न. आमच्या महानगराचे अध्यक्ष सन्माननीय, अ, संतोषजी बिनसोले साहेब होते, कोषाध्यक्ष घोवाळे साहेब आमच्यासोबत होते आणि आज या ठिकाणी ही बैठक झालेली आहे.
थोडक्यात माझं या ठिकाणी विश्लेषण केलेलं आहे. जय भीम, जय संविधान, जय भारत.